जिल्हाध्यक्ष भैयासाहेब, माजी आमदार साहेबराव दादा, आपले साऱ्यांचे नेते, विधानसभेचे अध्यक्ष.
आम्ही निश्चिंत होतो की या दोन्ही जागा महाविकास आघाडीच्या निवडून येतील. तुम्ही सगळ्यांनी तुमच्या परीनं प्रयत्न केले, महाराष्ट्रात सर्व ठिकाणी विजय झाला, पण दुर्दैवाने आपला जिल्हा पूर्णपणाने आपल्या दोन्ही जागा आपल्या पराभूत झाल्या. हे आम्हालाही थोडंसं मनाला लागलं. राष्ट्रवादीने मोजून बरोबर 10 जागा घेतलेल्या, आपण 14 जागा घेणार होतो, पण काँग्रेस आणि शिवसेना यांना अकोमोडेट करण्यासाठी काही जागा सोडल्या आपण. पण 10 जागा लढवत असताना कोणालाही वाटलं नव्हतं की त्यांच्या 4 आणि 3 पेक्षा जास्त यायच्या. मी तर सांगायचो 4 पेक्षा जास्त सगळे असताना 4, सगळे गेल्यावर 4चे 5 झाले तरी मी समाधान आहे. पण जसा मी फिरायला लागलो त्यावेळी माझ्या अंदाज लक्षात आला की 7 जागा येतील, 8 जागा येतील. आमच्या महाराष्ट्रातल्या जनतेनं जवळपास 9 ठिकाणी फार चांगलं मतदान राष्ट्रवादीला केलं. 9वी जागा पिपाणी आणि तुतारी या गडबडीत गेली. 37,000 मतं पिपाणीला मिळाली आणि 34,000 काही मतं ही मताने आमचा उमेदवार पराभूत झाला. बाकीची कारणं आहेत. या निवडणुकात प्रचंड महापूर पैशाचा मी बघितला, म्हणजे एवढा प्रचंड महापूर पैशाचा आला की अनेक मतदारसंघ असे आले की ज्या ठिकाणी सकाळी 6-7 वाजताच 500 रुपये 1000 रुपये पेमेंट मतदानाच्या दिवशी होत होतं. महाराष्ट्रामध्ये निवडणूक आयोग काय करतो, निवडणूक आयोग याकडे लक्ष का देत नाही, या पद्धतीनं एक TN session म्हणून निवडणूक आयोग होते, आयुक्त होते, ते इतकं उत्तम काम त्यांचं होतं की त्यांनी सगळी यंत्रणा टाईट केलेली होती, एक माणूस इकडचा तिकडं होत होता. पण आता निवडणूक आयोगाचं काम कसं आहे हे मी तुम्हाला सांगितलेलं सांगायची गरज नाही. आणि त्यामुळं हे एक विशेष सायकल आहे. पैसे कमवायचे, पैसे वाटायचे, निवडून यायचं, परत पैसे कमवायचे, पैसे वाटायचे, परत निवडून यायचं. ही महाराष्ट्रातली शृंखला मोडायचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये शिवसेनेसारखा पक्ष फोडण्यात आला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासारखा आपला पक्ष यांनी फोडला. याचं प्रायश्चित्त या महाराष्ट्रातल्या विधानसभेत आपल्याला यांना द्यायचं. याचं प्रायश्चित्त देत असताना आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, तुम्हा सगळ्यांना आज मी गटागटाने प्रत्येक विधानसभा मतदारसंघ वाईज थोड्या वेळाने भेटणार आहे, पण तुम्ही सगळ्यांनी घासून पुसून काम केलं पाहिजे.
आपल्या मनासारखा उमेदवार असो वगैरे नसो, शेवटी तिकीट एकच आहे प्रत्येक मतदारसंघात. त्यामुळे जो जास्त लोकप्रिय त्याला तिकीट देण्याचं काम आपण करू. पण त्यावेळी आपण सगळ्यांनी पक्ष म्हणून काम करणं आवश्यक आहे. आज काही लोकांनी पक्षामध्ये प्रवेश केला, त्या सर्व मान्यवर नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं आणि आमच्या गान कोकिला लांडगेताईंचं मी मनपूर्वक स्वागत करतो. एवढा सुंदर आवाज तुमचा आहे की इतकी उशिरा आपली भेट कशी काय झाली. तुम्हाला यापूर्वीच्याही कार्यक्रमात आम्ही बोलवून गायला लावलं असतं. एवढा स्वागत किती अतिशय तुम्ही सुंदर म्हणू शकाल. त्यामुळं आपण आज तिलोत्तमा ताईंनी त्यांना आग्रहानं या ठिकाणी बोलवलं, तुम्ही आमच्या पक्षाचा स्वीकार केला, पक्षात आला, तुमचं स्वागत करतो. बरेचसे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.